समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे व गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी भिलवडी येथील पूरपट्ट्यातील भागांना भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच कृष्णा नदीची वाढती पाणी पातळी पाहता भिलवडीच्या येथील पूरपट्ट्यातील लोकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी दिल्या. सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी दुपारी 4 वाजता भिलवडी येथील पुलाजवळ कृष्णा नदीची पाणी पातळी 35 फूट 6 इंच इतकी होती. संततधार पडणाऱ्या पावसामुळे व कोयना धरणातून करण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या कृष्णामाई दुथडी भरून वाहत आहे. कोणत्याही क्षणी कृष्णा नदी पात्रातील पाणी पात्राबाहेर पडू शकते. याचे गांभीर्य ओळखून प्रशासनाच्या वतीने खबरदारीचा उपाय म्हणून पूरपट्ट्यातील लोकांना स्थलांतरित होण्याबाबत पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे व गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी भिलवडी व ब्रह्मनाळ येथील नागरिकांना सूचना दिल्या. दरम्यान भिलवडी येथील पंचशील नगर, साठेनगर, साखरवाडी, मौलाना नगर, वसंतदादा नगर येथील नागरिकांच्या भेटी घेऊन तेथील यापूर्वी आलेल्या पुराबाबतचा आढावा घेतला. तसेच सद्यस्थितीला पूरस्थिती निर्माण झाली असल्याने या भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या. भिलवडी येथील नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यानंतर तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी अरविंद माने, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, भिलवडी गावचे ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे, तलाठी सोमेश्वर जायभाय, मंडल अधिकारी सुरेखा जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोफिया शेख यांनी सेकंडरी स्कूल भिलवडी तसेच भारती विद्यापीठाचे वसंतदादा पाटील विद्यालय खंडोबाची वाडी येथील पाहणी केली आहे. प्रशासनाच्या वतीने जर पूरस्थिती निर्माण झाली तर या ठिकाणी नागरिकांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या सूचना संबंधित मुख्याध्यापकांना करण्यात आल्या. यावेळी अमरजित राजवंत, मनोज चौगले मेजर, भिलवडी गावचे माजी उपसरपंच बाळासाहेब मोरे, मोहन तावदर, सनी यादव, अभिजित रांजणे, पंकज गाडे, सुभाष अर्बुने, संतोष चौगले यांच्यासह आरोग्य सेवक व आशा सेविका उपस्थित होत्या.
नमस्ते. आज सायंकाळी 4 वाजता कोयना धरणातून 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू होत आहे. तालुका प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या सर्व गावांना, गावातील नागरिकांना सतर्क राहण्याची विनंती करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांनी स्थानिक प्रशासनाच्या सूचनेनुसार आवश्यक वेळेस तात्काळ स्थलांतरित होऊन नियोजित ठिकाणी स्थलांतरित व्हावे व प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
तर सध्या कृष्णा नदीवरील पाण्याच्या पुराच्या बाबतीत गेली 8 दिवस झालं जे नियोजन चाललं आहे, यामध्ये ब्राह्मणाळ आणि भिलवडी या दोन गावामध्ये ज्या वस्ती आहेत त्यामध्ये भिलवडीमधील जे काही साठे वस्ती आहे, त्यानंतर इतर ज्या तीन वस्त्या आहेत त्या तीन वस्त्यामध्ये प्रत्यक्ष पाहणी तहसीलदार मॅडम मी स्वतः केली. यामध्ये ग्रामसेवकाला स्थलांतरित करायच्या कुटुंबाच्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये त्यांची यादी तयार करायला सांगितलेली आहे. यामध्ये त्या कुटुंबाने आपल्यासोबत जे काही साहित्य घ्यायचं आहे त्याचं किट तयार करण्याबाबतचे नियोजन केलं आहे. आम्ही आता जी स्थलांतरित करायची ठिकाणं आहेत त्यामध्ये सेकंडरी स्कूल भिलवडी आणि त्यानंतर खंडोबाची वाडी येथील भारती विद्यापीठ या दोन स्थलांतरित ठिकाणाची पण पाहणी केली. तिथल्या मुख्याध्यापकांना पण सूचना त्या पद्धतीने दिलेल्या आहेत. त्याचबरोबर ब्राह्मणामध्ये जी काही मागासवर्गीय वस्ती आहे त्या वस्तीमध्ये सद्यस्थितीला संध्याकाळी आम्ही स्थलांतरित जिल्हा परिषद शाळेमध्ये करायची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणच्या ग्रामस्थांशी चर्चा झाली, त्याचबरोबर भिलवडी ग्रामस्थांशी चर्चा झाली आणि सर्व ग्रामस्थांनी सुद्धा यामध्ये आणि स्थलांतरित होणाऱ्या कुटुंबांनी सुद्धा यामध्ये आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. पाण्याची पातळी आजची उद्याची याचं नियंत्रण करण्याबाबतचं पण गावकऱ्यांनी आणि सर्व ग्रामस्थांनी यामध्ये भिलवडीमधील सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, आमचे अमर दादा असतील किंवा नाना असतील आणि सर्वच ग्रामस्थांनी यामध्ये सकाळपासून आमच्यासोबत गेली 3-4 तास हे काम करताना प्राधान्यानं स्थलांतरितच्या बाबतीत निर्णय घेतलेला आहे. मी आमच्या प्रशासनाच्या वतीनं एवढी ग्वाही देतो की आमची सर्व यंत्रणा यामध्ये आरोग्य विभाग असेल, पशुसंवर्धन असेल, त्याचबरोबर अंगणवाडी ताई असतील, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी असतील, हे सातत्यानं लक्ष ठेवून आहेत आणि ज्या परिस्थितीमध्ये पाण्याची पातळी वाढेल त्या पातळीच्या आधारावर आपण या ठिकाणी लोकांचं स्थलांतरित करणार आहोत. लोकांना कुठल्याही प्रकारे अडचण निर्माण होणार नाही प्रशासनाकडून आणि सतत आमचं यामध्ये सातत्यानं योगदान राहील एवढं मी या ठिकाणी आपल्यासमोर नमूद करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.